नमस्कार, तुमचं स्वागत आहे अन्नपूर्णा किचन आणि बरंच काही या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत झटपट बनणारा स्वादिष्ट असा नवाबी चिकन मसाला आणि रोजच्या चिकन बनवण्याच्या पद्धतीपेक्षा आज आपण वेगळ्या पद्धतीचं व वेगळ्या चवीचं चिकन बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर नवाबी चिकन बनवण्यासाठी इथे मी पाऊण किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता हे चिकन आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यात दहा ते पंधरा काजू, अर्धी ते पाऊण छोटी वाटी सुकं खोबरं घालून घेतलं आहे. आता यामध्ये पाण्याचा किंवा दुधाचा वापर करून याची पेस्ट करायची आहे. मी ही पेस्ट करण्यासाठी पाण्याचा वापर केला आहे, तुम्ही दुधाचाही वापर करू शकता. आता मी इथे काजू व खोबऱ्याची पेस्ट तयार करून घेतली आहे. त्याचबरोबर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे तळून घेतले आहेत. आता हा तळलेला कांदा आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. आता आपण चिकन मॅरिनेट करून घेऊयात. त्यासाठी इथे मी दोन मोठे चमचे आलं, लसूण, मिरची व कोथिंबीरची पेस्ट घालून घेतली आहे. त्याचबरोबर मिक्सरला बारीक करून घेतलेली काजू व सुक्या खोबऱ्याची पेस्ट व एक वाटी दही घालून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला फ्रेश दह्याचा वापर करायचा आहे, तसेच दही जास्त आंबट नसावा. त्याचबरोबर जाडसर वाटून घेतलेला तळलेला कांदा, अर्धा चमचा काली मिरी पूड, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा गरम मसाला, त्यानंतर अर्धा चमचा चिकन मसाला, तीन मोठे चमचे लाल तिखट. तुम्ही लाल तिखटाचं प्रमाण तुमच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद व चवीनुसार मीठ घालून हे सर्व मसाले व पेस्ट चिकनला चांगल्या पद्धतीने लावून घ्यायचे आहेत. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आता सर्व मसाले चिकनला चांगल्या पद्धतीने लावून झाले आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस घालून पुन्हा एकदा मिक्स करून पंधरा ते वीस मिनिटांसाठी मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे.
आता वीस मिनिटानंतर मी कढईमध्ये चार ते पाच पली तेल घालून घेतलं आहे आणि इथे मी कांदा तळण्यासाठी वापरलेल्या तेलाचाच वापर केला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा आलं लसूण मिरचीची पेस्ट घालून परतून घ्यायचं आहे. आता लसूण चांगला अर्धा ते एक मिनिट परतून झालं की यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालून घ्यायचं आहे आणि अगदी कमी वेळात हा नवाबी चिकन मसाला तयार होतो. आता चिकन घातल्यानंतर हे तेलावर दोन ते तीन मिनिट चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता चिकनला तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये पाणी न घालता झाकण ठेवून पाच ते सात मिनिट आणखी तेल सुटेपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपण पाणी घातलेलं नाहीये, त्यामुळे चिकन खालून करपण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे शिजवून घ्यायचं आहे. आता साधारण पाच ते सात मिनिट मी हे चिकन शिजवून घेतलं आहे. आता आणखी पाच मिनिट यावर झाकण न ठेवता हे शिजवून घ्यायचं आहे. आता पाच मिनिटानंतर चिकनला पाणी सुटलं आहे. आता चिकन आणखी चांगल्या प्रकारे शिजण्यासाठी मी यामध्ये अर्धा छोटा ग्लास पाणी घालून घेतला आहे व आणखी सात ते आठ मिनिट हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता हे चिकन मी साधारण वीस ते पंचवीस मिनिट शिजवून घेतलं आहे. आता आपला नवाबी चिकन मसाला खाण्यासाठी तयार आहे आणि तुम्ही देखील नक्कीच बनवून बघा, कारण ही रेसिपी खायला तर टेस्टी आहेच, परंतु बनवायला देखील सोपी आहे.
तुम्ही बघू शकता मस्त अशी तरी आलेली आहे. आता यावर कोथिंबीर घालून आपला नवाबी चिकन मसाला खाण्यासाठी रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यास अन्नपूर्णा किचन आणि बरंच काही या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Thank you.